समाजाचे एक आमदार सुद्धा निवडून आणू शकले नाही त्यांना त्यांच्या विरोधकांचा मुलगा सरन्यायाधीश राहीलच पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत नाहीयेत हे तितकच सत्य आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय आदरणीय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनी नेहमी दादासाहेब रासूगवई यांचा विरोध केला आता सुजात आंबेडकर हे आदरणीय सरन्यायाधीश भूषणजी गवई यांचा विरोध करीत आहे जे लोक बौद्ध समाजाचे एक आमदार सुद्धा निवडून आणू शकले नाही त्यांना त्यांच्या विरोधकाचा मुलगा सरन्यायाधीश झालाचं दुःख राहीलच तेव्हा या बापलेखाला दुःख होण्याचं नवल मला वाटत नाही दुःख दुसऱ्या या गोष्टीचं सुद्धा आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुका आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये या, या बापलेखांची जी लोकप्रियता आहे ती पूर्णपणे संपत आलेली आहे त्याच्यामुळे हे फ्रस्ट्रेशनमध्ये बोललेलं आहे मी स्वतः एमबीडीएस आहे पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्याच्यामुळे मला सायकोलॉजीचा अभ्यास आहे फ्रस्ट्रेशनमुळे हे सगळे घडत आहे आज देशामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे आनंदाचं वातावरण आहे रामदासजी आठवले यांचा फोन आला त्यांना सत्कार घ्यायचा आहे साहेबांचा फोन आला सुरेखा कुंभारे यांचा फोन आला आता प्रोटोकॉलमध्ये बसते नाही बसत सत्कार घेता येईल का परंतु गट तट सोडून सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे इतकंच नव्हे तर पंजाबमध्ये ज्या पंजाबमध्ये भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काहीतरी नऊशे हजार मतं भेटले त्या पंजाबमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे त्याच्यामुळे मी मी ससा कोणत्याही रिपब्लिकन नेत्यावरती बोलत नसतो परंतु बोललं तरी चुकीचं आणि नाही बोललं तरी चुकीचं तेव्हा या बापलेकांना दुर्लक्षित करा सोडून द्या सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि यांनी कुणाला सोडलं नाही रामदासजी आठवले यांना सोडलं नाही कवाडेसाहेबांना सोडलं नाही आदरणीय माईसाहेब सविता आंबेडकर यांना सोडलं नाही मुकुंदराव आंबेडकर यांच्या वारसांना सोडलं नाही यांना पोलीस यांनी सर्वांवरतीच टीका केलेली आहे त्यावेळे त्यामुळे सगळ्यांनी या आनंदाच्या वातावरणामध्ये आपलं आनंदी राहावं आणि करावं मी म्हणेन अतिशय चुकीचं उदाहरण दिलं ते म्हणजे न्यायाधीश गवईंच आपण मुद्दा समजून घ्या त्यांच्या आई म्हटल्या असतील की बाबासाहेबांमुळे त्या ठिकाणी पोचले ते, ते महत्वाचे त्यांच्या आईनी एक भावनिकून वक्तव्य केलं पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत हे तितकच सत्य आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय आणि ह्याच न्यायाधीशांनी अबकडचा कायदा वर्गीकरणाचा कायदा सब क्लासिफिकेशनचा कायदा हा एस सीच्या आरक्षणामध्ये आणून एस सी आरक्षणाचा पातळीकाळीच सुरुवात या न्यायाधीशांनी केली म्हणून मी परत म्हणतो की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत माणूस विचारानी राहणी आंबेडकर वादी असला पाहिजे मगच फरक पडतो आणि म्हणून परत म्हणतो आपण विचारांना जागूया जातीला नाही कारण आपल्याला प्रत्येक समूहामध्ये प्रत्येक जातीमध्ये बाबासाहेबांचे विचार घेऊन जायचे बाबासाहेबांचे विचार एका जातीसाठी बंदिष्ट होते का बाबासाहेबांचे जे न्याय होते बाबासाहेबांनी ज्या कर्तुती केल्या होत्या त्या सोमनाथ सरांनी इतक्या चांगल्या पद्धतीने मांडल्यात त्या एका जातीसाठी होत्या का नाही मग आपण बाबासाहेबांचं मिशन खऱ्या अर्थाने फेल करू जर आपण त्यांचे विचार आणि त्यांच्या योजना एका जातीसाठी बंदिष्ट ठेवल्या तर आणि जर आपल्याला बाबासाहेबांचं मिशन आणि बाबासाहेबांचं विजन हे सक्सेस करून दाखवायचं असेल तर आपलं हेच काम राहतं की प्रत्येक जाती समूहामध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन जायला लागणार